नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश काळे व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला जो सर्वात मोठा शेजारी आपल्या उत्तरेकडचा चीन याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. चीन हा देश भारताहून बऱ्यापैकी मोठा आहे, परंतु तरी मोठा असला तरीसुद्धा चीनमध्ये जेवढी शेतीयोग्य भूमी आहे तेवढीच भारतामध्ये आहे. आणि चीनची लोकसंख्यासुद्धा भारतापेक्षा आत्ता थोडीशी कमी आहे, पण अशी मजबूत लोकसंख्या त्यांच्याकडे आहे. तो जरी खूप मोठा दिसला तरी चीनच्या मध्यभागी गोबी नावाचं जे वाळवंट आहे त्यांनी खूप मोठा भाग त्या देशाचा व्यापला असल्यामुळे ज्याला आपण शेतीयोग्य किंवा लागवडीयोग्य जमीन म्हणतो ती काही त्यांच्याकडे खूप नाही आहे, आपल्या एवढीच साधारण जमीन आहे. चीननी गेल्या अनेक वर्षामध्ये खूप आर्थिक प्रगती केली आपल्याला माहिती आहे. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे चीनमध्ये एकछत्री साम्राज्य होतं, लोकशाहीचा चीनमध्ये मागमूसही नव्हता. एकोणपन्नास साली माओनी जेव्हा चीन स्वतंत्र केला त्याच्यानंतर तिथे लोकशाही नव्हती. त्याच्या आधीसुद्धा लोकशाही नव्हतीच तशी, कारण चांग कैशेक हा मिलिटरीचा जनरल होता, त्याचं राज्य होतं, त्यामुळे चीनी लोकांना लोकशाहीची सवय नाही आहे. आता होतं कसं की लोकशाही जी पद्धती असते त्याच्यामध्ये काही निर्णय घ्यायचे असले तर बहुसंख्य लोकांना बरोबर घेऊन ते निर्णय घ्यायला लागतात. तशी काही रिस्ट्रिक्शन, तसं काही बंधनं चीनच्या सरकारवर नव्हती, त्यामुळे धडाक्याने त्यांनी निर्णय घेतले. त्या निर्णयाने चीनची प्रगती तर खूप झालीच, परंतु आपल्याला माहीत नसतं की त्या प्रगती होताना चीननी जवळजवळ अडीच ते तीन कोटी चीनी नागरिकांना मारलेलं आहे. हे फारसं कोणी याच्याबद्दल बोलत नाही, पण माओ त्से तुंगपासनं हा नागरिकांचा शिरकाण करण्याचा शिरस्ता चालूच आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे आत्ता दोन जानेवारीला एक अगदी छोटीशी घटना घडली. चीनचा जो शानसी नावाचा जो प्रांत आहे, चीनच्या साधारण मध्यभागी पण उत्तर किंवा वायव्य दिशेला म्हणजे उत्तर पश्चिम दिशेला तो प्रांत आहे. आणि त्या प्रांताचं वैशिष्ट्य असं आहे की तिथूनच सिल्क रोड, ज्याला की रेशीम मार्ग म्हणायचे प्राचीन, तो तिथनं सुरू होतो. शानसीची राजधानी शियान म्हणून जी आहे, शियान नावाचं मोठं नगर आहे, तिथेची राजधानी आहे प्रांताची. आणि तिथनं साधारण शंभर मैलाच्या अंतरावरती, शंभर किलोमीटरच्या अंतरावरती एक छोटंसं गाव आहे. त्या गावी पुचेंग नावाचं ते गाव, Pucheng training school, vocational training school नावाची एक तिथे कॉलेज म्हणू आपण, स्कूल म्हणणं म्हणजे तितकं बरोबर नाही. तिथे एका विद्यार्थ्याचा, त्या विद्यार्थ्याचं नाव होतं डांग नावाचं, त्या सतरा वर्षीय विद्यार्थी होता आणि त्या विद्यार्थ्याचा तिथे मृत्यू झाला. तो मृत्यू कसा झाला ह्याच्याबद्दल कोणी फारसं बोलत नाही. मृत्यू झाला हे नक्की, परंतु त्या विद्यार्थ्याच्या आईवडिलांनी मात्र ह्याच्यावरती शाळेच्या लोकांना जबाबदार ठरवलंय. शाळा म्हणजे त्या कॉलेजच्या लोकांना जबाबदार ठरवलंय. आणि लोकांनी सुद्धा त्या विद्यार्थ्याचा, तो तिसऱ्या वर्षाला होता, पहिल्या वर्षाच्या एका गो नावाच्या विद्यार्थ्याशी त्याचं भांडण झालं आणि त्या भांडणानंतर हा विद्यार्थी मरण पावला. पण तो मरण पावल्यानंतर त्याचं त्याची बॉडीसुद्धा त्यांनी तपासायला दिली नाही आणि अनेक अशा गोष्टी झाल्या की ज्यांनी लोकांना संशय यायला लागला की याच्या मृत्यूमध्ये काहीतरी काळाबेरा आहे आणि सरकार स्पष्टपणे सांगत नाही की हा विद्यार्थी कसा मेला. असं पाहिलं तर चीनमध्ये अक्षरशः कोट्यावधी लोकं राहतात, त्यातल्या एका विद्यार्थ्याच्या मृत्यूने काय झालं, परंतु लोकं खूप संतापली आणि तिथे फार मोठ्या प्रमाणावरती निदर्शनं झाली. त्या पुचेंग भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती निदर्शनं झाली आणि त्या निदर्शनाचा परिणाम म्हणून सगळ्या जगाला कळलं की चीनमध्ये सगळं काही आलबेल नाही आहे. शान्सी प्रांताचं एक आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे शान्सी हा जो प्रांत आहे हा चीनचे जे शी जिनपिंग नावाचे सर्वाधिकारी आहेत त्यांचा मूळ प्रांत, म्हणजे तिथे ते वाढले आणि तिथेच त्यांना कम्युनिस्ट पार्टीमध्ये येण्याची दीक्षा मिळाली वगैरे वगैरे. त्यामुळे सुद्धा या मृत्यूची सेन्सिटिव्हिटी खूप वाढली. आता हे एकीकडे चालू असताना चीनच्या सगळ्या जगभर ज्या दादागिऱ्या चालू आहेत त्या मात्र अजून चालूच आहेत. कारण दुसरी बातमी अशी आली की दक्षिण चीन समुद्र, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणजे आपण साऊथ चायना सी म्हणू, ज्या समुद्रामध्ये चीनच्या लगत असलेली अनेक लहान राष्ट्र येतात, मुख्यत्वे करून फिलिपिन्स त्या दक्षिण चीन समुद्रात येतं, तायवान त्या समुद्रात येतं. तर फिलिपिन्सची चीनचा उभा दावा चालू आहे. फिलिपिन्सची काही बेटं फिलिपिन्सच्या ताब्यात आहेत. साधारण दीडशे किलोमीटर फिलिपिन्सपासनं लुझॉन नावाचं जे फिलिपिन्सचं सर्वात मोठं बेट आहे तिथनं दीडशे किलोमीटरवर स्कारबरो शोल, शोल म्हणजे उथळ जागा, तर स्कारबरो शोल या ठिकाणी फिलिपिन्सचा हक्क होता आणि तो युनायटेड नेशन्सची जी बॉडी आहे की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या राष्ट्राचे हक्क बजावणारी, त्यांनी सुद्धा सांगितले की हा चीनचा भाग नाही आहे, हा कोणाचा आहे तर फिलिपिन्सचा भाग आहे. याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. परंतु चीन त्याच्याबद्दल कुरापती काढत राहतो आणि चीन सांगतो ते आमचंच आहे. शुद्ध दादागिरी आहे, त्याला काही चीनच्या सांगण्याला कुठलाही आधार नाही आहे. खूप आधीपासनं या स्कारबरोवरती मालकी कोणाची आहे तर फिलिपिन्सची आहे. स्कारबरो हे नाव तिथे एक जहाज नांगरून पडलं होतं ब्रिटिशांचं, त्याला त्या जहाजाचं नाव स्कारबरो होतं आणि ते तिथे पडलेलं असल्यामुळे त्या उथळ समुद्राला स्कारबरो शोल असं नाव पडलं. आता प्रश्न असा आहे की फिलिपिन्सनी काय करायचं? अर्थात फिलिपिन्सच्या किनाऱ्याच्या जवळचं हे असल्यामुळे तिथे कोस्ट गार्ड असतो. फिलिपिन कोस्ट गार्डनी आपली जहाजं तिथे पाठवलेली असतात. चीननी एक प्रचंड मोठं जहाज, ज्याला चीननीच त्या जहाजाचं नाव मॉन्स्टर असं म्हटलेलं आहे, जगातलं सर्वात मोठं कोस्ट गार्डचं जहाज असं त्या जहाजाचं वर्णन केलं जातं. एकशे पंच्याहत्तर किलोमी एकशे पंच्याहत्तर मीटर लांबी त्याची आणि चोवीस हजार बारा हजार टन हे त्याचं वजन आहे. जहाजाचं वजन नेहमी सांगतात ते म्हणजे जहाजांनी प्रतिसारलेल्या पाण्याचं वजन असं सांगतात. तर ते बारा हजार टन वजनाचं पाणी प्रतिसारेल एवढं मोठं जहाज आहे. जहाजावर हेलिकॉप्टर आहेत, तोफा आहेत, तरतरीची शस्त्र आहेत आणि असं हे मॉन्स्टर त्यांनी तिथे अगदी जवळ आणून ठेवलं.
फिलिपिन्सनी त्यांना हटकलं, कारण त्यांनी सांगितलं, फिलिपिन्सच्या स्वतःच्या कोस्टगार्ड शिपनी मॉन्स्टर शिपला सांगितलं की तुम्ही साडेबहात्तर किलोमीटर नॉटिकल माईल आमच्या भूमीपासून आहात आणि आमची जी त्याला ई ई झेड म्हणतात, एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन, की जिथे तुम्ही येणं अपेक्षित नाही आहे परवानगीशिवाय, तिथे तुम्ही आलेला आहात. त्यांनी काय नाकारलं, ते म्हणले की नाही आमचीच जागा आहे. अशी दादागिरीची गोष्ट सध्या तिथे चालू आहे. आता हे सगळं काय चाललंय हे आपल्याला सांगायचंय, कारण चीनपासनं अगदी जवळ जो आहे तो दुसरा चीनचाच एक भाग, ज्याला चीन स्वतःच जागा समजतो, तो आहे तैवान. तैवान हे आधी फॉर्मोसा नावाचं बेट होतं आणि चँग कै शेक हा चीनचा जो आधीचा हुकुमशाह होता, ज्याला माओ त्से तुंगने हरवलं, तो पळून फॉर्मोसा म्हणजे तैवानला गेला आणि तेव्हापासनं तैवान ही स्वतंत्र राष्ट्र आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. अनेक वर्ष अमेरिकेंनी तैवान म्हणजेच खरा चीन असं सांगितलं होतं, पण जेव्हा निक्सनला चीनशी दोस्ती करायची लहर आली तेव्हा मात्र त्यांनी बाजू बदलली आणि सांगितलं चीन पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना हा खरा चीन आहे आणि तैवान सुद्धा एक स्वतंत्र राष्ट्र आहे. तैवानचं महत्त्व काय? छोटासं बेट आहे, अगदी मी जाऊन आलो तिथे, अत्यंत आधुनिक बेट आहे. त्या जागेचं महत्त्व म्हणजे जगातल्या सर्वात महत्त्वाची गोष्ट सध्या जी आहे इंटिग्रेटेड सर्किट, म्हणजे I C chips ज्याला म्हटलं जातं, त्या I C chips बनण्याचं साधन कारखाने तिथे आहेत. तैवानची एक कंपनी आहे, Taiwan semiconductors manufacturing company corporation, T S M C. या टी एस एम सीनी जगातल्या सर्वात आधुनिक आणि सर्वात उत्कृष्ट अशा I C chips बनवलेल्या आहेत. एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, I C चिप्सचं जे मेजरिंग असतं की नाही ते एन एममध्ये असतं. एन एम म्हणजे नॅनोमीटर, म्हणजे एका मीटरचा अब्जांश, एका मीटरचे एक अब्ज भाग केले तर त्यातलं तीन अब्ज जेवढे होईल, म्हणजे अत्यंत लहान, मान मानवी केसापेक्षा सुद्धा जवळजवळ हजार ते दीड हजार किंवा आणखी सुद्धा जास्त असेल पटीने लहान अशी ही जागा असते. तर त्या I C चिपमध्ये जे ट्रॅक्स असतात ते ट्रॅक या तीन नॅनोमीटर अंतरावरती हे ट्रॅक त्यांनी आणून ठेवलेले आहेत. याचा अर्थ काय असतो सामान्य माणसाकरता? त्याचा अर्थ असा की एका I C चिपमध्ये एक स्क्वेअर मिलीमीटर, लक्षात ठेवा हां, एका सेंटीमीटरमध्ये दहा मिलीमीटर असतात, म्हणजे अगदी स्क्वेअर मिलीमीटर म्हणजे एक मिलीमीटर बाय एक मिलीमीटर या जागेमध्ये तीस कोटी ट्रान्झिस्टर बसवता येतात. असला हा प्रचंड आधुनिकीकरणाचा प्र परिणाम आहे. पण ते तीस कोटी ट्रान्झिस्टर त्याच्यावर बसवले म्हणजे त्या चिपची एनर्जी कन्झम्पशन पंधरा टक्क्यांनी कमी होतं आणि पॉवर पाच टक्के त्यात जास्त पॉवर येते. आता तुम्ही म्हणाल एवढ्या तेवढ्याशा पॉवरने काय फरक पडतो? पडतो. हा मुख्यत्वे फरक कुठे पडतो? या चिप्स जेव्हा हत्यारांमध्ये वापरल्या जातात, लढाऊ विमानामध्ये वापरल्या जातात, राडार्समध्ये वापरल्या जातात, मिसाईल कंट्रोलमध्ये वापरल्या जातात, तेव्हा या नॅनोमीटरनी खूप फरक पडतो. आणि या चिपचं मॅन्युफॅक्चर सध्या टी एस एम सी करतं. टी एस एम सी हे मॅन्युफॅक्चर करत असल्यामुळे या जर चिप्स येणं बंद झालं तर जी अत्याधुनिक विमानं अमेरिकेची आहेत त्या अमेरिकेची सुद्धा पंचायत होईल. तुमचा आमचा तर प्रश्नच सोडा, अमेरिकेची सुद्धा पंचायत होईल. त्यामुळे असं म्हटलं जातं की तैवानवरती जर चीनने हल्ला केला तर अमेरिका त्याकरता तिसरं विश्वयुद्ध सुद्धा झेलायला तयार आहे.
आणि हे करण्याकरता अमेरिकेने दक्षिण चीन समुद्रात तैवानच्या आजूबाजूला आपल्या प्रचंड विमानवाहू नौका, आणि त्या विमानवाहू नौका मी मागे आपल्याला सांगितलं आहे त्याला कॅरियर ग्रुप म्हणतात, म्हणजे नुसती एक विमानवाहू नौका नसते, तिच्या बाजूने पंचवीस तीस वेगळ्या वेगळ्या लढाऊ बोटी आणि काही पाणबुड्या असं सगळं ते युनिट सगळीकडे फिरत असतं आणि ते तिथे आणून ठेवलेलं आहे. उद्या जर चीननी काही ठरवलं, कारण चीननी काय केलंय, तैवाननी आत्ता परवा सांगितलं तैवानच्या माणसांनी सरकारनी की नव्वद जहाजं चीननी जवळ आणून ठेवले आहेत, तैवानच्या लढाऊ जहाजं तैवानच्या जवळ आणून ठेवले आहेत. धमकावण्याचा प्रकार आहे, जसा इकडे धमकावण्याचा प्रकार झाला फिलिपिन्सला, तसाच तैवानलाही चीन कायम धमकावतोय की आम्ही तुमचा ताबा घेऊ कारण तुम्ही आमचाच भाग आहात. वरती लालूच दाखवतात की तुम्ही चीनी नागरिक व्हाल वगैरे. तैवानच्या लोकांना मुळीच चीनमध्ये जायचं नाही, कारण मुळात चँग काई शेख बरोबर जे पळून लोक आले ते माओ आणि कम्युनिझमला कंटाळून आणि त्यांच्यापासूनच पळून आले होते, त्यांना मुळीच त्यांच्याकडे परत जायचं नाहीये. तर हा एक धगधगता जगातला विषय आहे. आणि चीन साधारण बघत असतो की अमेरिका कुठे गुंतली तर तैवानचा घास घ्यायचा. अमेरिका युक्रेनच्या फालतू प्रकरणामध्ये, फालतू म्हणजे अमेरिकेच्या दृष्टीने फालतू अशा प्रकरणामध्ये गुंतलेली होती. डोनाल्ड ट्रम्पनी निवडून येण्याच्या वेळेलाच सांगितलं होतं की मी युक्रेनमधनं अमेरिकेचा अंग काढून घेणार आहे. याचा अर्थ काय लक्षात आला का? युक्रेनमधनं वीस जानेवारीला डोनाल्ड ट्रम्पनी शपथ घेतली की त्याचं म्हणणं असं आहे, युक्रेनला देणारी सगळी सैनिकी मदत तो थांबवून जाणार आहे. ती थांबवली की युक्रेनच्या झेलेन्स्कीला शरणागतीशिवाय पत्कार दुसरा पर्याय राहणार नाही आणि युक्रेन आणि रशियामध्ये समझोता होईल. समझोता झाल्यानंतर अमेरिकेचं सैन्य आणि अमेरिकेचा पैसा <coughs> आणि अमेरिकेची सगळी हत्यारं, हत्यारं म्हणजे दारुगोळा आणि इतर उप लढाऊ उपकरणं ही सगळी चीनकरता मोकळी होती. हा भारताचा पण फायदा आहे, कारण भारताला एकट्याला चीनशी लढण्यापेक्षा अमेरिकेच्या बरोबरीने लढणं केव्हाही जास्ती चांगलं. चीनने भारताशी दादागिरी चालवली होती, आता ती सडनली कमी केलंय कारण आता ट्रम्पचं भूत त्यांना भेडसावत आहे, त्यामुळे शी जिनपिंगनी ती कमी केलेली आहे. शी जिनपिंगचं आणि ट्रम्पचं सध्या इतकं वाकडं आलंय की ट्रम्पच्या शपथग्रहणाला सुद्धा तो जाणार नाहीये शी जिनपिंग. परंतु हे सगळं होत असताना जर चीनमध्येच या विद्यार्थ्याचा मृत्यू आणि अशा अनेक घटना जर व्हायला लागल्या तर मात्र शी जिनपिंगची अवस्था गंभीर होणार आहे. तो नवीन जो व्हायरस येतोय H M P H P M B, तो व्हायरस सुद्धा चीनमध्ये आलाय अशाही बातम्या आहेत. त्यामुळे चीनमध्ये सगळ्या गोष्टी तर कोणाला कळतच नाहीत, पण असं म्हटलं जातं की पुन्हा लॉकडाऊन लावायची तयारी करायची वेळ आलेली चीनी लोकांवरती आलेली आहे. खरं खोटं आपल्याला पूर्णपणे माहीत नाही माहिती नाही आहे, परंतु चीन त्यामुळे असा विविध ठिकाणी अडकलेला आहे. सीपेक नावाचा जो महामार्ग पाकिस्तानच्या बरोबरीने बांधत होता तो बोंबललेला आहे, कारण बलूच लोक आणि तालिबानचे लोक तिथे चीनी माणसांना मारतायत, त्यामुळे तो महामार्ग वापरता येत नाहीये. जवळजवळ छप्पन्न अब्ज डॉलर त्याच्यात चीननी घातले, त्यातले काही परत येत नाहीत. तीस अब्ज डॉलर चीनचे आणि सव्वीस अब्ज त्यांनी पाकिस्तानला कर्जाऊ दिले. म्हणजे पैसा चीनचाच आहे, पाकिस्ताननी ते परत करावं अशी अपेक्षा आहे. पाकिस्तान कोणाला एक पैसा परत करण्याच्या परिस्थितीत नाहीये, ते नवीन नवीन कर्जच घेत आहेत. तर त्यामुळे चीन सध्या झेंजारलेला आहे. आणि ट्रम्प एकदा वीस तारखेला त्यांनी कार्यभार घेतला स्वतःवरती की त्यानंतर चीनची नाकेबंदी तो आणखीन करेल. त्यांनी तर सांगितलं की चीनच्या कुठल्याही मालावरती तो साठ टक्के ड्युटी आकारणार आहे, म्हणजे चीनला आपल्या वस्तू विकणंसुद्धा कठीण होऊन बसेल. त्यामुळे येतं काळ हा चीनकरता धामधुमीचा असणार आहे आणि धामधुमीचा काळ आल्यानंतर शी जिनपिंग तो काही नरमाईने घेईल असं नाही. त्यामुळे या दादागिरी आणखीन वाढतच जातील. त्यामुळे भारताचीही भूमिका इथे महत्त्वाची आहे. आपल्याला माहितीच आहे की भारताने ब्रह्मोस मिसाईल फिलिपिन्सला दिलेलं आहे. फिलिपिन्स ते मिसाईल चीनच्या ते जे येतात ना मॉन्स्टरशिप वगैरे त्याच्यावर डागू शकेल, पण तसं डागलं तर मोठ्या युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे आपण आता श्वास रोधून बघायला पाहिजे, कारण तिसरं महायुद्ध याच्यातनं येणारच नाही असं काही सांगता येत नाही. जशा जशा नवीन घटना घडतील तसं तसं मी माहिती आपल्यापर्यंत पोचवत जाणारच आहे. आता आपल्याला तैवानचं महत्त्व सांगायचं होतं, चीन तैवानचा घास का घेऊ पाहतोय ते सांगायचं होतं, आणि चीनची जी सगळ्या जगभर दादागिरी चालली आहे, चीनला चौदा देशांच्या सीमा एकत्र आहेत आणि कुठल्याही देशाची त्यांचं सूत नाही आहे, सगळ्या देशांची भांडणं आहेत. त्यामुळे चीन हा एक जगात जगातला डिस्टर्बन्स पॉईंट असं म्हटलं जातं. सगळ्या जगाला धक्के देण्याची क्षमता चीनच्या आरेरावी आणि मस्तवाल वागण्यामध्ये आहे. त्याला वेसण घालणं कधी ना कधी जगाला त्याचा विचार करायलाच लागणार आहे. असो, या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवायच्या होत्या म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. आपण नेहमी करतो तसं या आधीचा माझा जो व्हिडिओ होता पाकिस्तान ची अगदी सगळी हालत झालेली आहे त्या विषयावरती, त्याच्यावरती काही प्रश्न आले ते कमेंट्स आणि प्रश्न मला आपल्याला वाचून दाखवायचे. नारायण विरकरांनी सजेशन दिलंय की सोरोसवर एक व्हिडिओ करा नेने सर, विश्लेषण खूप छान आहे. धन्यवाद. आमचा त्याच्यावरती अभ्यास चालू आहे, कारण सोरोसला तर आता भारतरत्नाचा इक्विव्हॅलंट जो अमेरिका रत्न पुरस्कार आहे तो सुद्धा त्यांनी सोरोसला दिलेला आहे. आणि एलॉन मस्क आणि ट्रम्पने सांगितलंय की सोरोसला तर आम्ही आता तुरुंगातच घालणार आहोत, त्यामुळे फार धमाल येणार आहे. सोरोसनी किती किती ठिकाणी लुच्चेपणा केला आहे आणि नालायकपणा केला आहे तो मी आपल्या पुढे लवकरच एका व्हिडिओमध्ये मांडणार आहे. प्रमोद करंदीकर लिहितात, रोहिंगे शब्द पुष्कळ वेळा ऐकलेला आहे, नक्की व्याख्या सांगाल का? म्यानमारचा जो पश्चिमेकडचा प्रांत आहे, दक्षिण पश्चिमेकडचा प्रांत, त्याला राखाईन म्हणतात, पण त्या प्रांताला जुनं नाव रोहिंगा असं होतं, रोहोंगा असं त्याचं नाव होतं. तर रोहोंगात राहणारे लोक ते रोहिंगे, आणि हे सगळे मुसलमान होते. औरंगजेबाचा एक मुलगा ज्याचं नाव शुजा होतं तो पळून गेला जीव वाचवायला, आणि म्हणजे औरंग औरंगजेबाचा नाही, शहाजहानचा एक मुलगा, औरंगजेबाचा सख्खा भाऊ शुजा, हा औरंगजेबापासून स्वतःला वाचवायला पळून गेला. बनारसच्या इथे त्यांनी मोठी लढाई झाली आणि औरंगजेबाने त्याचा पराभव केला. हा पळून बंगालात गेला, बंगालचाच तो सुभेदार होता, बंगालमधला सगळा खजिना उचलला आणि हा म्यानमारमध्ये पळून गेला. म्यानमारमध्ये पिगू नावाचा राजा तेव्हा राज्य करायचा, त्या पिगूकडे तो गेला आणि त्याला सांगितलं मला शरण दे. पिगू म्हणला असा कसं तुला शरण देऊ? हा म्हणला मी हा खजिना आणलाय. पिगू राजाने तो खजिना ताब्यात घेतला आणि याला प्रॉम्प्टली मारून टाकलं.
तर हा शुजा तिथे संपला, परंतु त्याचं सैन्य होतं, त्या सैन्याला पिगोनी सांगितलं की तुम्हाला नीट राहायचं असलं तर आणि तर तुम्हालाही मारतो. त्या सैन्याने सांगितलं हो आम्ही नीट राहू, पण ते नीट काही राहिले नाहीत. त्यांचे वंशाचे आजचे रोहिंगे, ही खरं शुजाची सै सेना होती, बंगाली सेना म्हणू आपण त्यांना, पण ते रोहिंगे आहेत, अत्यंत क्रूर जमात आहे आणि जगामध्ये कोणालाही ते नको आहेत, भारताला तर अजिबात नको आहेत, सगळीकडे जातात तिथे उत्पात मचवतात असे हे रोहिंगे. बांगलादेशामध्ये आत्ता रोहिंगे मोकाट सुटलेले आहेत आणि ते बंगाली बंगाली मुसलमान म्हणजे बांगलादेशी मुसलमानांच्याच कत्तली करत सुटलेत. तिथे खूप एकमेकांमध्ये मारामाऱ्या चाललेल्या आहेत. तर हा रोहिंगे शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा होता. पूनम राऊत यांनी लिहिलं आहे, अहो मोदींचे पहिल्या पंधरा ऑगस्टचे भाषण बघा, त्यांनी त्यातच बलुचिस्तानचा उल्लेख केला होता. मला माहिती आहे तो त्यांनी उल्लेख केला आणि तेव्हापासून भारताने सांगितलं होतं की बलुचिस्तान हा पाकिस्तानची दुखती नस आहे आणि आम्हाला बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा करायचा आहे. अजित डोभालनी तर एका भाषणात सांगितलं होतं की पाकिस्ताननी जर त्यांचे दहशतवादी हल्ले कमी केले नाही तर बलुचिस्तान हा पाकिस्तानपासून नक्की मोकळा होणार आहे याची मी ग्वाही देतो. आता ते दिवस काही फार दूर नाही आहेत. पूनम राऊत आणखीन म्हणतात की याआधी I am F आणि अमेरिकेने पाकिस्तानला मदत केली होती, आता परत ट्रम्प आल्यानंतर अध्यक्ष झाल्यावर त्याच मार्गाने जातील काय? नाही, संदीप यांनी ही कमेंट केली आहे, पण मला असं वाटत नाही, कारण ट्रम्प यांनी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की पाकिस्तान त्यांना अजिबात आवडत नाही. पाकिस्तानने जी दगलबाजी केलेली आहे ती त्यांच्या लक्षात आहे अफगाणिस्तानच्या वेळेला, त्यामुळे ते काही पाकिस्तानला मदत करतील असं वाटत नाही. रवी सरदेसाई लिहितात, फार छान विश्लेषण. मुंबई तरुण भारत पुणे मुंबई येथून प्रसिद्ध होणारे दैनिक हे आम्हाला कुठून आणखीन प्रसिद्ध होतं ते कळवावं. त्याचं उत्तर असं आहे, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, पालघर, रायगड येथून एकाच वेळी प्रकाशित होणारं हे आमचं तरुण भारत दैनिक आहे. सचिन शिंदे म्हणतात, sir can you please do video on current euro situation against U S dollar in Europe. सध्या तरी युरो आणि डॉलरमध्ये जे चाललेलं आहे, तर ट्रम्पनी जर डॉलरची मदत थांबवली युरोपला तर युरोचा भाव खाली जाणार आहे, तेव्हा आपण त्या दृष्टीने त्याकडे बघायला हरकत नाही. रेवण भगवान शाहरुख लिहितात, सर माझा प्रश्न आहे, पॅलेस्टाईनमध्ये कोणत्या नोटा कोणतं चलन सांगतात चालतं ते सांगा. मी पॅलेस्टाईनमध्ये जाऊन आलेलो आहे, तिथे दोन प्रकारची चलनं चालतात. एक म्हणजे इस्रायलचं जे चलन आहे शेकेल, त्या चलनाचं नाव आहे. शेकेल या शब्दाचा अर्थ असा आहे की जुन्या करारामध्ये हिब्रू भाषेमध्ये शेकेलचा अर्थ दहा ग्राम जवळजवळ होतो, ते एक वजनाचं माप होतं. दहा ग्राम म्हणजे साधारण एक तोळ्या एवढं ते वजन होतं. तर शेकेल म्हणजे तोळा म्हणजेच नाणं. तर ती नाणी इस्रायलनी पाडलेली आहेत किंवा नोटा इस्रायलनी काढलेल्या आहेत, त्या नोटा पॅलेस्टाईनमध्ये सर्रास चालतात. परंतु पश्चिम किनारा, ज्याला वेस्ट बँक म्हणतात ना, जॉर्डन नदीच्या पश्चिम किनाऱ्यात जे पॅलेस्टाईनी राहतात तिथे जॉर्डनचा दिनारसुद्धा वापरता येतो, ते इंटरचेंजेबल करन्सी आहे. अशा करन्सीज तिथे वापरल्या जातात.
सुनील देवधरांचा कमेंट आहे, आपण एकाहत्तरमध्ये मदत करून बांगलादेश निर्माण केला पण ते आपल्यावरच उलटले, तसंच तालिबानच्या बाबतीत होणार नाही कशावरून? असं आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणात कशाचीच गॅरंटी देता येत नाही. तालिबान आपल्यावर उलटतील का? कदाचित उलटतीलही. आता बांगलादेशचंच आपण बघा, एकाहत्तरपासनं परवापर्यंत, परवाच्या पाच ऑगस्टपर्यंत बांगलादेश आपल्या बाजूने राहिला होता ना. आंतरराष्ट्रीय राजकारणात अशा रिस्क घ्यायला लागतात आणि तेव्हा जर ते उलटले तर पुन्हा त्यांचा बंदोबस्त करायला लागेल, तेव्हा आपण तो करू. पण आत्ता तालिबानचा वापर करून पाकिस्तानला नमवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणतात ना, पाहुण्याच्या काठीने साप मारावा, नंतर काठीचं काय करावं ते आपल्याला बघता येईल, तसा विचार साधारण आंतरराष्ट्रीय राजकारणात होतो. शामराव पवारांचा एक प्रश्न आहे, पीओके ताब्यात घेतला तर भारताची सीमा सरळ अफगाणिस्तानला मिळेल, ते भारताला उपयोगी होईल काय? नक्कीच उपयोगी होईल. खरं म्हणजे पीओके म्हणजे गिलगिट बाल्टिस्तान हा जो भाग आहे तो तर भारताचाच भाग होता, म्हणजे त्यावेळेला अफगाणिस्तानला भारताची सीमा मिळालेलीच होती. नुसता अफगाणिस्तान नाही, तिथे एक छोटासा जागा अशी होती की तिथून आपण सरळ ताश ताश ताजिकिस्तानमध्ये जाऊ शकायचो. एक वाखांची छोटीशी पट्टी तिथे आहे, ती क्रॉस करून ताजिकिस्तानमध्ये आपण जाऊ शकतो. पश् मध्य आशियामधले हे सगळे जे देश आहेत तिथे प्रचंड प्रमाणावर नॅचरल गॅस आणि पेट्रोल क्रूड ऑइल आहे, त्यामुळे त्या देशांशी डायरेक्ट संबंध भारताचा होणं अतिशय आवश्यक आहे. ते सगळे देश भारताचे मित्र देश आहेत, ते मुस्लिम देश असले तरी मुस्लिम उम्मामध्ये त्यांचा समावेश समावेश होत नाही, त्यामुळे आपला तिथे कनेक्शन असणं अतिशय आवश्यक आहे. आणि गिलगिट बाल्टिस्तान जर आपण आपलं सांगतो तर ते आल्यावर तर ऑटोमॅटिक आपला त्यांच्याशी सीमा लागणारच आहे. अफगाणिस्तानची आपली सीमा लागण्यात काहीही चूक नाही आहे, ते पूर्वीपासून तसंच होतं. अफगाणिस्तान आणि भारत हा याची सीमा एकच होती. हा पाकिस्तान दळबद्री देश तयार केला त्यामुळे ती सीमा दूर गेली. त्यामुळे जितक्या लवकर ते गिलगिट बाल्टिस्तान आपल्या ताब्यात येईल, पीओके ज्याला तुम्ही म्हणताय, तो संबंध सुदीन ठरेल आणि आपण आणि अफगाणिस्तानमध्ये डायरेक्ट सीमा प्राप्त कनेक्शन होईल. त्यामुळे आता जे चाबहार मार्गे अफगाणिस्तानला आपल्याला मदत करायला लागते ती करायला लागणार नाही आणि पाकिस्तान याच्यात पूर्णपणे मार्जिनलाइज होऊन जाईल, तेव्हा ते होणं अतिशय आवश्यक आहे. शेवटी विजय मेंजोगे लिहितात की नेने सर, उत्कृष्ट विवेचन, या पाकिस्तानसोबत भारतातील पाक धार्जिण्यांची कायमची ठसठस बंद होणार नाही का? भारतातल्या पाक धार्जिण्यांना, ज्याच्यात विरोधी विरोधी पक्षसुद्धा येतं, त्यांना अजून कळत नाही की पाकिस्तानची संघ म्हणजे आपण मरतो आणि पाकिस्तान मरतच आहे. जितक्या लवकर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल की पाकिस्तानच्या बरोबर जाणं म्हणजे शुअर शॉट डेथ आहे, तितका आपला सुदिन येईल. बघूया काय होतं ते. असो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.